तर हाय नमस्कार. तुम्हाला मी मगाशी म्हणलं होतं कारभारी 8-10 दिवस झालं घरी नव्हतं, कारभारी पुण्याला गेलं. तर पुण्याला कुठे गेलं होतं काय, तर कारभारी आले तर मगाशी येऊन आंघोळ बिंघोळ केली आणि लेकरांबरोबर बोलत होतं, बसलं होतं. आणि येताना कसं आला?
एसटीनं आलोय.
तर इष्टीनं आल्या तर, आणि आता जाताना कसं जाणार आहे?
गाडीवर.
तर त्यांना का नाही ही गाडी घेऊन जायची आहे. त्यांना तिथं पुण्यातल्या पुण्यात फिरायला, समजा कामावर जायला. चला बसा बसा बसा. तर आपण कारभारी संग थोडंसं बोलू. कारभारी 8 दिवस नव्हतं तर आमच्या जीवाची आपदा, पाणी आम्ही जारचं सोडून दिलं, म्हणजे फिल्टरचं पाणी सोडून दिलं आम्ही. आम्ही बोरचं पाणी प्यायला लागलो, बोरचं पाणी प्यायला लागलो.
कसं आहे माहिती आहे का, तुमच्या जीवावर लय बसून खाल्लं, तुम्ही लय उड्या मारायला लागला.
हां. बरं एक काम करा, अगोदर तंबाखू थुकून या तिकडं.
काय?
थुकून या तंबाखू. ए काव्या उठ, कपडे काढ तिथले, उठ उठ.
काय करायचंय तुला?
तर बोला आता काय म्हणत होता?
कसं आहे, लय दिवस झालं तुझ्या जीवावर बसून खात होतो, सारखं तुझं टोमणं ऐकायचं, कामाला जात नाही, घरीच बसतो, खातो माया जीवावर.
हां.
हां, मग आता गेलो का नाही तुला बी सोडून आणि घर बी सोडून, लेकर बाळ सोडून, आहे का नाही एकटा तिकडं?
बरं कुणासाठी गेला हो तुम्ही?
माझ्यासाठीच गेलो, लेकरा बाळासाठी गेलोय.
आपल्यासाठी गेला, आपल्या लेकरा बाळांसाठी गेला. संसार आहे, परपंच आहे, लेकरं अजून आपली बारकी आहे बाबा. चल लेकरं मोठी मोठी असती, पोरगं कुठं तर कामधंद्याला असलं असतं, पोरी जर ज्याच्या त्याच्या घरी असल्या असत्या, त्यांचे भरपूर शिक्षण झाले असते, तर काहीच वाटलं नसतं.
नाही तशी अडचण नाही. बहिणीसाठी, बहिणीला इथं शाळा चांगल्या आहे मॅडमची, मी लय हुशार आहे, त्यामुळे ह्याला नाही काढायचं इथनं बाबा.
हां, आणि या गावात आहेत का कामधंदा? नाही.
हो की, हो की. मग मी काय म्हणतोय, एवढं 4 वर्ष काढा, मी तिकडे राहीन एकटा.
बर बरं, तिथं आता सध्या तुम्ही गेला तिथं राहायची काय सोय आहे? एकच मिनिट, एक मिनिट. तर आपला विषय कुठं आला होता? तर खोलीचं नाही की कारभारी तिथं काय काम करतात तिथनं सुरुवात करू.
खोलीचा ना?
तर तुम्ही काम काय करता तिथं?
मी आहे गाडीवर, वह्या पुस्तकाची कंपनी आहे.
म्हणजे बिगारी काम करता का?
बिगारी कशाला करू, ड्रायव्हर आहे.
मला तर भ्या पडलं होतं, <laughs> तसंच कमेंट्स करणाऱ्याला पण भ्या पडलं होतं की कारभारी गाडी व्यवस्थित चालवतील का?
आता रोज तर जातो, शुक्रवार पेठ जातो, मंगळवार पेठ जातो, रविवार पेठ जातो.
मला सुद्धा सगळी पेटच आहे का?
सगळ्या पेटीनंच खाली करायला लागते गाडी, आणि इतकं तकलीफ होती.
म्हणजे तुम्ही स्वतः करता का गाडी खाली?
अक्षरशःमध्ये मी नाही करत अक्षर खाली, म्हणजे लेबर असतात ना, पण ट्रॉफिकमध्ये किती गहू तुम्ही.
मग तुम्हाला अजून कसले? बरं हां.
वाघोलीपासून ट्रॉफिक लागतं, पाक
हम्म.
तुम्हाला गाडी चालवाय काय प्रॉब्लेम आहे का?
येरवडा पतवर. प्रॉब्लेम मला काय नाही गाडी चालवायला. ॲक्च्युली काय आहे की ट्रॉफिकमुळं.
नाही, ते कळलंय मला. तुम्ही आता हे करा, ते कळलंय मला. ॲक्च्युली म्हणूच नका. तर कसं आहे माहिती आहे का, जे मला बोलायचं ते मला कळलंय, पण तरी पण मी काय म्हणते की तुम्ही ड्रायव्हर की करता.
बरोबर आहे, हां.
पहिल्यांदा गेला, मग त्या मालकाची भेट घेतली असन.
हो, मालक लय भारी आहे ते.
मग काय म्हणलं ते मालक?
मालक मला म्हणलं टेन्शन घेऊ नका, रोज माझ्याकडनं डबा देईन तुम्हाला.
अजून?
अजून काय तेव्हा चांगलं आहे त्यांचा बी स्वभाव, मालकाचा बी.
म्हणजे मालक चांगला आहे.
चांगलं आहे मालक लय भारी आहे.
पेमेंट चांगलं आहे का?
हो, मालक चांगला आहे, पेमेंट चांगला आहे, मागं तेव्हा पैसे देतात आणि तीच स्वतः काळजी करतात माझं मालक. धरा जेवायला पैसे घ्या, जावा जेवून या. काय काय वेळेस घरनं सुद्धा डबा, काय काय वेळेस घरी सुद्धा जेवायला नेतात.
मग मी काय म्हणते, आता मालक चांगला आहे, ते काम पण चांगलं आहे, तुम्हाला काय जड काम नाही.
हम्म.
मला भीती वाटत होती की आता तुम्ही बरेच दिवस झालं बघा गाडी सोडून दिली आहे. मला वाटतं कावी जन्मली होती
हम्म. तेव्हापासून गाडी सोडून दिली ती.
गाडी सोडून दिली. ते आपण इटभट्टीचं काम करत होता तुम्ही, गाडी त्याच्यावर परत कधी चालवलीच नाही की.
नव्हती चालवली. हां.
त्याच्यावर सन्या जन्मला, आता सन्या आपला हा 8 वर्षाचा, तर 8 वर्ष आणि त्याच्या अगोदरचं 2-3 वर्ष म्हणजे
हम्म. 10-12 वर्ष.
म्हणजे जवळजवळ काय बरं काय काय असं ना 10 वर्ष होऊन गेली की कारभारीने गाडी चालवली नव्हती. मग मला असं वाटत होतं की हे ह्याच्यामध्ये गेलेलं आहे, गाडी चालवताल का नाही, त्यांना गाडी चालवा येते का नाही, तिथं लोकांच्या ह्याच्यात कसं काम करत्या, त्या मालकाला आवडेल का नाही, तिथं काम बघाय कसं जात्यात. म्हणजे मला इतकी भीती वाटत होती, एवढी पंचायत वाटत होती की कारभारी गाडी चालवायचं इसरलं का काय?
इसरेन कसं माणूस. एक तुला प्रश्न सांगतो आता.
हा.
आपण परगावाला गेलोय बाबा, तिथं आपल्याला 10 रुपयाला रिक्षा ठरलाय आणि आपण म्हणलो बा तिथं 2 रुपये कमी करा.
हा.
हां, 2 रुपये भी बहुत बड़ी चीज़ होती है साहब. 2 रुपये के लिए बहुत बड़ी चीज़ होती है, समझे?
अभी अभी कळे है क्या?
हाँ, 2 रुपये भी बहुत महंगा होता है.
इतना दिन.
इतना दिन नहीं समझा, लेकिन आप भी समझा, 2 रुपये भी बहुत बड़ी चीज़ होती है.
अभी
हा ना.
बहुत बड़ी चीज होती ना, उसकी भी बहुत बड़ी कीमत होती है.
हाँ, कीमत होती है, वहीच बोला.
म्हणजे एकटं राहायला लागलं पुण्यामध्ये आणि जवळ पैसे नसताना दुसऱ्याच्या भरोश्यावर राहायला लागलं, म्हणजे स्वतः कमवायला लागल्यावर माणसाला त्याची किंमत कळते.
किंमत कळली.
बरोबर आहे का?
बरोबर आहे की.
हां, तर म्हणजे काम चांगलं आहे, मालक चांगला आहे, मालक काळजी घेतो. मग मला असं वाटतं की कारभारीनं पण काळजीपोटी आपल्या घरातलं समजून, आपलं स्वतःचं समजून ह्यांना पण व्यवस्थित काम केलं ना. मला भीती वाटत होती, बाकी काय नाही.
अहो, ते मी विषय सोडून द्या, पण आमचं ते मालकच सारखं फोन करतात, या घरी नाश्ता करा, जेवण करा, घरनं डबा.
हां. म्हणजे
त्यांची वहिनीसुद्धा या जेवा, घरातल्यासारखं आपल्याला सांभाळते ते. अजून काय पाहिजे ना आपल्याला?
जाऊ द्या मग आता तुम्ही पण चांगलं काम करा. हा बघा, आपल्या लेकरांची शाळा हिथं आहे. आपण आता तुम्ही आताच गेलाय तिथं कामाला, तर मी काय लगे लगे येऊ शकत नाही. मी यायचं म्हणलं की हे आपली चार पाच लेकरं, परत सुनी हाय, मी हाय, आणि एवढ्या सगळ्या माणसांना एक रूम भेटत नाही, डबल रूम परवडत नाही.
हां, भाडं जास्त आहे.
हा, आणि आपल्या लेकरांचं शिक्षण हिथं चालू आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
मस्त पुण्या मुंबईमध्ये पण चांगलं शिक्षण आहे. मला लेकरांमुळे कुठं जायला येणार नाही.
मग गाडी आहे कोरेगावला.
हा, ही गाडी कोरेगावला चालवतात, तर त्या गाडीला काय काम आहे?
वह्या पुस्तकं न्यायची पुण्यात.
हा, वह्या पुस्तक.
मंगळवार पेठ, बुधवार पेठ, हे बुधवार पेठ म्हणतोय, शुक्रवार पेठ, मंगळवार पेठ, सगळ्या त्या पेठेत जाते त्या वह्या पुस्तकं.
बरं. म्हणजे पिंपरी चिंचवडच्या तिकडे, म्हणजे पुण्यातल्या पुण्यातच गाडी फिरते म्हणायचं.
हां, पुण्यात पुण्यात.
तर काय काय असं ना, तर कारभारीनं तिथं काळजीपोटी काम करावं. कारभारीवर विश्वास ठेवून मालकाने ह्यांना गाडी दिलेली असते, ह्यांना व्यवस्थित चालवावं. आणि त्यांच्या भरोशावर कारभारी एकटंच त्यांच्या भरोशावर चाललेलं आहे, तर त्यांना पण त्यांची काळजी घेतातच. मला चांगलं वाटतंय. तसं तर कंपनीत काय राहायची बिहायची काय सोय?
कंपनीच्या बाहेर राहायची सोय आहे, कंपनीत नाही.
कम
कंपनीत आहे तर खोल्या, पण तिथे कसं असतं, सगळे
हां.
चल की.
UPची लोक आहेत.
चला येत आहे नाही का चहा बनव.
कुठली लोक आहेत?
थांब, आपण दोघे जाऊन येऊ.
जाताना रिकामच गेला आणि येताना लयच पैसा आणलं व.
100 100च्या तीन नोटा. आयो, 50 50च्या दोन. आयो, 50च्या दोन.
बरं चला की, पावसा पाण्याचं यार आहे.
चला चला, आता कारभारी आल्यात, कारभारी आल्यात तर आम्ही घरात, म्हणजे कारभार गेल्यापासून काहीच नव्हतं. मी माझं कानातलं ही ते घाण ठेवलं होतं थोडं.
आता कसं वाटलं तुला? जवळ नवरा असला का नाही तवर आणा जार भरून
जायचंय आता, जायचंय दे दिला कशाला.
हा बघा, नवरा काम कष्ट करत असला, घर भागवत असला, तर बायको का नाही काय पण करायला तयार असते.
आणा दळण.
गळ्यातलंच काय, कानातलं काय, घर सुद्धा घाण ठेवल मी, जर नवरा चांगल्या ह्याला असला की. आणि नवऱ्यानं जर का नाही घरात येऊन ताप दिला की मग बायको म्हणती मी माझं का घाण ठेवून का मोडू.
मग आता चांगल्या पोझिशनवर आहे की.
चांगलं काम करा. उलट तुम्ही चांगलं काम केलं तर मला अजून चांगलंच वाटणार आहे. तर मग मी कानातलं ही माझं घाण ठेवलं बरं का, पण जीवरला बाजारला जाऊ शकत नाही. टमटमनं एवढा महिन्याचा किराणा कसा आणणार? मग वरच्यावर जायला लागलं पैसे. मग म्हणलं आता ही आल्या तर म्हणलं आज जावं बाजार ही करावं म्हणलं, किराणा घेऊन यावं, त्यालाच एखादा डब्बा घेऊन यावं. नाही नाही म्हणत म्हणत तर सोनीचा हाय असं पगार गेला.
कुठे गेला?
दुकानची उधारी दिली.
<laughs> काय होय?
काय उधारी म्हणजे जाऊन बघा काय होतं जवळ. तुम्ही इथनं जाताना काय होतं? तुम्ही इथनं जाताना घरात काय होतं ते सांगा.
मग सोने पुण्याला कामाला येईन काय मग?
सोनींना आणि तिची पोरगी कोण सांभाळायचं?
जुतीन ती दोघी जण. माझ्या संग नाही तर तिथं आहे कंपनीत.
काय नको, माझ्यापाशीच राहू द्या.
चट लागलं तर जाईन कामाला, नाही लागलं तर नाही लागलं.
मग आता जात नाही का टेंभुर्णी?
कोण?
सोने कामाला.
का बंद केलं मी तिचं काम.
बरं झालं टेन्शन.
काय यायची सोय होत नाही, काय नाही. गाडी हुकली की तिची पंचायत होती आणि काय करायचं मग? त्या गाडीसाठी ते कामाला गेलं की मालकानं वरडायचं, तुम्ही लय लवकर सुट्टी करता.
मग काय?
जाताना बी उशीर झाला की म्हणा लय तुम्ही उशिरा येता.
मग हे जीवरचं काय झालं? का नको ते?
जीवरचं ते बाबांना काढलं आम्हाला आणि दुसऱ्या बाया ठेवल्या कामाला.
बरं जाऊ दे मग, राहू दे. आता का मी आहेच की कामाला.
घरातलं कोणीतरी कामाला असलं जर चांगलं वाटतंय.
आहेच की, मी आहेच की.
तुम्ही आहेच कामाला, तुम्ही बी करा.
हां.
आम्हाला लागलं तर आम्ही पण लागतोय. आता इथं बघतोय दुसरं काम जेऊरमध्ये. आणि समजा नाहीच लागलं तर मग आम्ही पण येतो तिकडं पुण्याला, सोने राहीन इथं लेकरांपाशी.
हं, बघा बघा. हां. हां, तरी चालते. सोनी इथं राहिले तर आपण दोघं राहू.
हम्म.
हं?
हां, तर ह्यांना कंपनीत सोय हाय जणू राहायची ही.
कंपनीत आहे सोय, मग आपण आल्यावर चांगलं खोली बाहेर बघू.
बरं चला, आता आम्ही बाजारला चाललेलो आहे. आता हाय असं मी आता आवरत आणि सावरत नाही बसत, आता हाय अशीच निघते.
चला. हां.
ए चल सोने,
ए काय?
चल.